प्रत्येकाला जाणून घ्यायचे आहे की डिसेंबर महिना आपल्यासाठी कसा जाणार आहे, माझे आणि माझ्या कुटुंबाचे कसे होईल, माझ्या व्यवसायात प्रगती होईल की नाही, किंवा मला नवीन समस्यांना तोंड द्यावे लागेल, असे अनेक प्रकारचे विचार आपल्या मनात घोळत असतात. तर जाणून घेऊया Makar राशीसाठी डिसेंबर महिना कसा जाणार आहे. 12 राशींपैकी Makar राशीचे कौतुक सांगायचे झाले तर या राशीचे लोक कष्टाने नशिबालाही हार मानायला लावतात. दैवाला आव्हान करायलाही मोठी हिंमत लागते. स्वतःच्या कर्तृत्वावर दृढ विश्वास लागतो आणि तो Makar राशीकडे असतो. या राशीचे लोक जिद्दी स्वभावाचे असतात. एखादी गोष्ट मिळवताना कितीही अपयश आले तरी ती गोष्ट अर्धवट सोडणार नाहीत, चिकाटी सोडणार नाहीत, यश मिळाल्याशिवाय शांत बसणार नाहीत. हे लोक मनाने खूप चांगले असतात, पण समोरची व्यक्ती तुमच्याशी चांगली वागत असेल तर म्हणजे तुमचा चांगुलपणाही समोरच्यातील चांगुलपणावर अवलंबून असतो. मंडळी, Makar राशीचे स्वामी शनी आहेत. शनी तुमच्या दुसऱ्या घरात विराजमान असणार आहेत. तुमच्या पहिल्या घरात आहेत शुक्र, तिसऱ्या घरात आहेत राहू, पाचव्या घरात आहेत गुरु, सातव्या घरात आहेत मंगळ, नवव्या घरात आहेत केतू, तर 11व्या घरात सूर्य व बुध विराजमान आहेत. Makar राशीच्या व्यक्तीचे आरोग्य चांगले राहणार आहे, कारण तीनही शुभ ग्रह चांगल्या स्थितीत आहेत. त्यामुळे या महिन्यात तुमचे जुने आजार बरे होतील, जुन्या त्रासातून आराम मिळेल. Makar राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना शुभ फलदायी ठरेल. फक्त तुम्ही आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवा. तुम्ही शिक्षणाविषयी कोणताही निर्णय घेऊ शकता, तुम्हाला चांगले यश मिळेल. Makar राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना चांगला जाईल. तुमचा जोडीदार तुमच्या समोर आपल्या भावना खुलून व्यक्त करेल. तुमचे प्रेमाचे नाते बहरेल, तुमचे नाते मजबूत बनेल, तुमच्यातील प्रेम वाढेल. Makar राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा महिना चांगला जाईल. फक्त तुमच्या जोडीदाराला आरोग्याची काळजी घ्या. तसेच जोडीदाराचे मूड स्विंग्स होतील व राग दिसून येईल, यामुळे तुमच्यात किरकोळ मतभेद होऊ शकतात. यासाठी थोडे सावध राहा. बाकी वैवाहिक जीवन उत्तम राहील. Makar राशीच्या व्यक्तींचे भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल. त्यामुळे तुम्ही कोणतेही शुभ कार्य, डील, मांगलिक कार्य, प्रवास, मीटिंग, गुंतवणूक, नवीन कामाची सुरुवात तसेच महत्त्वाची कामे अशी शुभ गोष्टी करू शकता. तसेच तुमची स्वप्ने पूर्ण होतील. भाग्य तुमच्या बाजूने असेल. Makar राशीच्या व्यक्तींचे करिअर उत्तम असेल. तुम्ही या महिन्यात आपली कामे चांगल्या पद्धतीने व निवांत पूर्ण कराल. तुम्हाला प्रत्येक कामात यश होईल. तुमच्या कामाने समोरच्या व्यक्ती आकर्षित होतील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुमच्यावर अधिकारी खुश होतील. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व चतुर व चलाख दाखवाल. Makar राशीच्या व्यावसायिकांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करावे. सर्व गोष्टी शांतपणे हाताळा व आपले काम करत राहा. भागीदारीवर आंधळा विश्वास ठेवू नका. Makar राशीसाठी डिसेंबर महिना कौटुंबिक जीवनातून अनेक प्रकारे आनंद देणारा असणार आहे.
शनी दुसऱ्या घरात आणि गुरु पाचव्या घरात आहे, ज्यामुळे कौटुंबिक जीवन खूप आनंदी होईल. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र राहतील. तुम्हाला भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल आणि सासरच्यांशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कौटुंबिक जीवन अधिक मजबूत होणार आहे. नशीब तुम्हाला साथ देईल. पैशांची बचत होईल. व्यवसायात मंगळ ग्रह बसला आहे. व्यवसायात खूप फायदा होईल. या महिन्यात भागीदारीत काम करू नका. फील्ड बाजारात तुमच्या अनुकूल स्वभावामुळे व्यवसाय चांगला होईल. नोकरीत तुम्हाला कामाच्या दबावाचा सामना करावा लागू शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तीला अनेक समस्यांना सामोरे जाण्याची शक्यता आहे. या महिन्यात अधिकाऱ्यांशी सुसंवाद साधा. विद्यार्थ्यांना या महिन्यात खूप मेहनत करावी लागेल. गुरुग्रह पाचव्या घरात असल्यामुळे प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षकांचे मार्गदर्शन मिळेल, त्यामुळे त्यांची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक नवीन संधी मिळतील. शनी महाराज तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले लाभ देतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. गाफील राहू नका. नवव्या घरात केतू तुम्हाला चांगला लाभ देईल. Makar राशीच्या लोकांनी या महिन्यात दररोज भगवान शिवाची पूजा करावी. बेलपत्रावर चंदनाने रामाचे नाव लिहून शिवाला अर्पण करा. शुक्रवारी दही दान करावे. जर तुम्ही तुमच्या प्रेयसीसोबत लग्न करणार असाल तर या महिन्यात तुम्हाला वैवाहिक जीवनात यश मिळू शकते. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या जीवनसाथीसोबत अधिक आनंद मिळू शकेल आणि अशा गोष्टी शक्य होऊ शकतात. कुटुंबात अधिक आनंद आणि कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध असू शकतात. यामुळे कुटुंबात आनंदाची शक्यता अधिक असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांद्वारे तुम्हाला चांगले भाग्य समाधान मिळू शकते. तुमच्या आर्थिक संभाव्यतेच्या बाबतीत हा महिना खूप उपयुक्त ठरेल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अचानक नफा मिळण्याची शक्यता आहे. इतरांना सट्टेबाजीतून फायदा होईल, परिणामी चांगला नफा मिळेल. तुमच्यापैकी बहुतेकांना तुमच्या प्रयत्नांचे जलद उपयुक्त परिणाम मिळू शकतील. तुमच्यापैकी काही जण तुमच्या कनिष्ठ किंवा अधिस्थानाशी वागण्याचा असा मार्ग अवलंबतील की तुम्ही त्यांच्या सेवांचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकाल. हा एका महिन्यातील सर्वात लक्षणीय नफा असू शकतो, जो अन्यथा खूप फायदेशीर आहे. शिवाय एखाद्या वृद्ध गृहस्थाने तुम्हाला दिलेल्या सेवेद्वारे किंवा कृपेने भरीव लाभ मिळण्याची स्पष्ट शक्यता आहे. या महिन्यात नक्षत्र अनुकूल असल्याने हा महिना प्रवासातून लाभदायक असेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या प्रवासाचा काही भाग व्यावसायिक कारणासाठी आणि उर्वरित इतर कारणासाठी कराल. तुम्ही बहुतेक एकटेच प्रवास करू शकाल, रेल्वेने आणि रस्त्याने आणि बऱ्याच प्रमाणात हवाई मार्गाने. परदेश प्रवासाचीही शक्यता नाकारता येत नाही. या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही पूर्णपणे यशस्वी व्हाल, ज्यामुळे तुमची व्यावसायिक उद्दिष्टे पूर्ण होतील. तुमचा प्रवासही खूप आनंददायी असेल. पूर्व दिशा सर्वात अनुकूल आहे.